नमस्कार. आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. या निमित्ताने मी वैष्णवी पाटील तुमच्यासमोर स्त्री भृणहत्या हे नाटक सादर करीत आहे. कारण स्त्री ही घराचा पाया असते. स्त्री नसली तर समाज घडणार तरी कसा? चला तर मग सुरू करूया. आई, आई, मला जगायचंय ग आई. मला मला हे सुंदर जग पाहायचंय ग आई. मला मारू नको ग आई, मला मारू नको. आई, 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 अगं मी बोलते, तुझी परी. परीच म्हणतेस ना तू मला? पण तुला आई तरी कसं ग म्हणू? अगं कोणी कोणाला उगाच भेटत नाही, तर ते जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असतात. आपले असे ऋणानुबंध आहेत का ग, की की ज्याने आपण भेटलोही आणि दुरावलोही? सांग ना आई, सांग ना. असो, कालच बाबांचं आणि तुझं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून? सांग ना आई, सांग ना. बाबा, ओ बाबा, तुम्हाला आवडते ना हो लेक माझी लाडकी पाहायला? बाबांची पोर लाडकीच असतात ना हो? सांगा ना हो बाबा, बोला ना. बाबा, ओ बाबा, तुम्ही आईला का दवाखान्यात घेऊन गेला होता तो? किती मोठमोठ्या मशीन्स होत्या तिथं आणि त्यात मी किती छान दिसत होते ना? सांगा ना हो बाबा, बोला ना. आजी, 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 तू का दिलंस गायला ते औषध? किती कडू होतं ग आजी ते. असं देत जाऊ नकोस. मला मला त्रास होत होता, मला गुदमरून येत होतं ग आजी. आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना ग. मग मग माझं स्वागत तू नाही करणार तर अजून कोण करणार ग आजी? सांग ना आजी, सांग ना. आई, आई, तू का दिलंस ग आईला ते? तू का घेतलंस ग ते औषध? किती कडू होतं ग आई ते. मला मला त्रास होत होता, मला गुदमरून येत होतं ग आई. आई, जन्माला घालून तर बघ एकदा, तुझेच रूप तू पाहशील माझ्यात अनेकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कोणाची आई? मग मग मला गर्भात मारण्याची का ग तुला घाई? सांग ना आई, का ग तुला घाई? आई, मला समजतेय तुझी कोंडी, तुझी गुदमर, पण मी मुळीच त्रास देणार नाही ग आई. खरंच असं म्हणशील तर मी तुला अजिबात त्रास देणार नाही ग आई.
मला नवीन कपडे नको ग आई. मी ताईचे जुने कपडे घालीन, शाळेत जाईल, मी जुने दप्तर वापरेल, मी ताईचे जुने खेळणे खेळेल. मी शिकून खूप मोठी होईल आणि माझ्या हुंड्याची तयारी करेल. बाबांना जरा सुद्धा त्रास होऊ देणार नाही ग आई. आई, आता तूच सांग, उद्या तू मला काढून टाकायला दवाखान्यात जाणार आहेस याचं दुःख मानू की तूच काही क्षण माझ्या समोर आहेस याचा आनंद मानू? सांग ना आई, सांग ना. नुसत्या स्त्री भृणहत्या थांबून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी मला गजर व्हावा वाटतो. या झोपलेल्या मनातला हा लढा माझा माझ्या अस्तित्वाशी. विचारायचंय माझ्यातल्या अस्तित्वाला आणि रेणुकाला सुद्धा की आजपर्यंत आपण नटलो यात खरंच समाधानी आहोत का? नाही ना. अगं, आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार. चला तर मग मोडून टाकूया अन्याय अत्याचार मनगटे, काढून टाकूया अंगावरील अलंकाराचा म्हणजेच बंधनाचा साज. तर आता रडायचं नाही, लढायचं. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. या जमान्यातल्या दुर्योधनाच्या औलादीची कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी तू ओरडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. धन्यवाद.